हे बघा, दादाने भजी बनवली, ती पण पेटवलेली आहे. दाखव रे.
हा बोल ना.
सगळं मी टाकलंय, मीठ, हळद.
हो, मी कापल्यात बटाटी आपण घे ना. बटाटे. Hey guys, welcome back to my YouTube channel aniketdesale. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मस्त अशा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे gudhipadwa. तर तुम्हाला सर्वांना gudhipadvachya खूप खूप अशा शुभेच्छा. म्हणजे marathi नवीन वर्ष जे आजपासून चालू होत आहे त्या सर्वांच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 असं आपल्या पूर्ण aniketdesale या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. तर हा vlog ॲक्च्युली आपला खूप दिवसानंतर येतो. इतक्या दिवस झाले मी जेव्हा आमची उज्जैनच्या व्लॉगची सिरीज संपली त्यानंतर काय आम्ही व्लॉगच शूट नव्हते केले. दोन vlog शूट केले होते पण ते व्हॉइस ओव्हर केलेले होते, असा प्रॉपर vlog कोणता शूट नव्हता केला. तर हा आपला ॲक्च्युली खूप दिवसानंतर vlog येतो आहे. तर कोणाकोणाला आपले vlog बघायला आवडतात लवकर पहिले कमेंट करा. तर आज आहे gudhipadwa आणि आज आमची gudhipadvachi म्हणजे ढोलताशाची इव्हेंटसुद्धा आहे, पण मी नाही जाणार आहे कारण की माझी तब्येत थोडीशी खराब आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला मी घरातलंच रुटीन दाखवेल काय काय असते आणि आम्ही काय काय करतो आज ते. तर आता उठलेलो आहोत आम्ही आता सगळं. आता साधारण नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आता म्हणजे मगाशीच मी उठलोय. उठून थोडा वेळ मोबाईल घेऊन बसला होता, व्हॉट्सअप यूट्यूबला स्टेटस वगैरे टाकला, व्हॉट्सअपला इन्स्टाला स्टेटस वगैरे टाकला. त्याच्यानंतर आता व्हिडिओ शूट करायला म्हणजे vlog शूट करायला चालू केला. तर सगळ्यात पहिले आम्ही उठल्यानंतर मम्मीला थोडीशी मदत केली, म्हणजे मी झाडून काढायला मम्मीला मदत केली आणि मोनालीने पुसून काढायला मदत केली मम्मीला. तर तुम्ही बघितलं असालच आम्ही किती मस्त प्रकारे मम्मीला मदत केली. त्यानंतर आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मोनाली आता आंघोळ करत आहे आणि मम्मीची पण तयारी झालेली आहे, म्हणजे मम्मीची पण आंघोळ झालेली आहे. आणि आता मम्मी देवाची पूजा करत आहे. आणि आजचं रुटीन कसं असणार आहे आणि आजचा vlog कसा होतो चला बघूया. हे गाईस, आता मोनाली तर आंघोळ करत आहे आणि मम्मी काय करत आहे बघूया. पप्पा झोपल्यात कारण की पप्पा आहेत ना नाईट करून आले, त्याच्यामुळे पप्पा झोपलेले आहेत आणि मम्मी देवाची पूजा करत आहे आणि चहा वगैरे बनवते. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे चहा केलाय, इकडे धुवत आहे मम्मी. हे गाईस, आता बटाटे आणायचे होते आणि श्रीखंड आणायचं होतं. मग मी दुकानात आला होता तर श्रीखंड संपलेलं होतं, त्याच्यामुळे श्रीखंड नाही भेटलं, पण बटाटे घेतलेले आहेत. हे बघा. आणि आता चाललो आहे घरी आणि आता वाजलेले आहेत जवळपास दहा साडेदहा वाजले आहेत. सुद्धा एवढं कडक ऊन आहे ना, खूप जास्त ऊन लागते. तर चला फटाफट घरी जाऊया, कारण की जवळ दुकानात जायचं होतं म्हणून मी गाडी घेऊन नव्हतं आला, चालतच आला होता. तर चला.
A few minutes later.
हे गाईस, तर आता आहेत ना आमचं मम्मीच्या देवाची पूजा वगैरे करून झालेली आहे मस्त. तर तुम्हाला मी दाखवतो देवाची पूजा मम्मीने केलेली ती. आणि आता अजून बाहेर रांगोळी वगैरे काढायची आहे. काय सांगते मोनाली? बाहेर रांगोळी वगैरे काढायची आहे. आणि आता आम्ही गुढी उभारून घेतोय पहिले, त्यानंतर मग जेवण वगैरे मम्मी बनवेल, तुम्हाला पूजा दाखवून घेतो.
तर मस्त अशी देवाची पूजा करून झालेली आहे, तुम्ही बघितली. तर आता आम्ही गुढी उभारून घेतो, थांबा तुम्हाला दाखवतो मी.
बांधताना काढते तुम्ही व्हिडिओ.
हे बघा मम्मीकडे. मम्मी तयारी नाही केलीस का तू?
करते.
मग जा ना पहिले तयारी कर. आणि हे बघा मोनाली, मोनालीने पण तयारी नाही केली, तिकडे कपडे सुकत टाकले ते इग्नोर करा. तर आता आम्ही गुढी पहिले उभारून घेतो, थांबा तुम्हाला दाखवतो, जरा मोनाली दाखवेल. हे घे.
कोणाच्या गॅलरीत कपडे नाही, सगळ्यांच्या गॅलरीत असतात. बांधते तर त्याला त्या दोरीतच थोडस हे सोड, नाही तर बांध.
हां, तर आता हे बघा, ही साडी आहेत ना गुढीला म्हणजे अशी दोरीला बांधून घेतलेली आहे. आता हे हार आहे साखरगाठी, मम्मीने काल बनवलेली आहे, तुम्ही जर लाईव्हमध्ये बघितली असेल, नसेल बघितली तर मी खालती लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये. आणि हे निंबाऱ्याचा पाला आहे आणि आंब्याची पानं. तर मम्मी हे अशी अशी घालू शकतात ना, अशी करून घालायची. पूजा केलेली आहे.
फिरव समोरून तर स्वस्तिक घे.
हे गाईस, आता आमचा गुढी मस्त असा उभारून झालेला आहे, तुम्हाला दाखवतो मी, थांबा मस्त असं. आणि मम्मी जेवण बनवत आहे ते पण दाखवतो मी तुम्हाला. तर चला gudhipadvaची पूजा आता तुम्ही बघितली. आता मम्मी काय करत आहे ते बघूया. मम्मी जेवण काय करत आहे थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा मम्मी, मम्मी काय करते जेवायला?
भाजी बटाट्याची भाजी करते. बटाट्याची उसळ बघा, बटाटी हो गरम आहेत, बटाटे उकडवून घेतल्यात मम्मीने. आणि श्रीखंड आणायला मी गेलेला पण मला भेटलंच नाही.
A few minutes later.
मी काय ग,
दादा काय करतो?
आम्हाला टाकू दे ना. तू हात धुवून घे पहिला.
बेसनचे भजी, सॉरी बटाट्याची भजी करायला लावल्यात,
लोक बेसनचीच भजी करतात.
म्हणजे बटाट्याची भजी करायला लावल्यात ना मम्मीने. ते काय करायला लावलंय ग,
डाळ. आज दादा बनवतोय मस्त भजी, बघून घ्या त्याची भजी. बटाट्यांमध्ये बेसन.
तर मला माहिती नव्हतं. फुगल्यात हे बघ किती मस्त फुगल्यात ना.
हे बघा दादा बनवतोय मस्त भजी बटाटे.
मम्मी सांगते कशी बनतील काय माहिती ना ग मम्मी.
स्टॉल लाव जा मग तिकडे गेटवर जाऊन.
खरंच त्या कामावर जाऊन चारशे रुपयाला मरण्यापेक्षा जास्त पैसे भेटतील.
जा
काय ग म्हणाली, तिकडे जाऊन मॅनेजरचा इस्तोचा थोबडा बघा, त्याच्यापेक्षा जास्त पैसे भेटतील.
हम्म.
आणि हे बघा करता करता मी हे पुरणपोळी खात आहे. हे आमच्या बाजूवाल्या काकू आहेत ना, बाजूवाल्या काकू आहेत ना, त्यांनी दिल्यात.
आता नंतर खा, पहिलं कर.
तर दोन दिलेल्या, एक मम्मीने खाल्ली पण लगेच. थोडीशी मी पण खातो.
थोडी पप्पाला सांग.
Two thousand years later.
हे बघा दादाने भजी बनवली, ती पण पेटवलेली आहे.
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप।
दाखव रे.
आवाज नसेल जात मम्मीचा आवाज.
देवासाठी तरी दोन चांगले काढ.
पेटवून ठेवलं सगळी.
थांब तिकडून जरा मला भात लावून घेऊन देस दीदी. मला जागा भेटेल का थोडीशी?
दिसायला तर बरी आहेत पण टेस्ट बघू कशी आहे.
साईड लावू ना. सगळं मी टाकलंय, मीठ हळद.
हो मी कापल्यात बटाटी. आपण घे ना. बटाटी तर मी कापल्यात.
बटाटे कापल्यानं काय होत नसतंय.
बेसन पण सांडायला लागलाय खालती.
हळद मी टाकली, मीठ मसाला सगळं मी टाकलं ना. हा ह्याच्या नावावर घेतो सगळं. छान मारतोय. त्याला भांडता येते फक्त.
बस ना, किती आहे ते कढईच्या काय ह्याच्यात टाकू का?
हे गाईज, आता भजी तळता तळता आहेत ना.
तो हा होता का वेगळा होता काय?
आशीर्वादचा आणलेला तो मी पाच किलोचा.
मग हा कोणता आहे?
तो आशीर्वाद होता आणि हा सम्राट आहे.
हा सम्राट आहे. मी पण आणलेला मागे, तो पण कितीचा आणला? मी पण पाच किलोचाच आणलेला ना, का दोन किलोचा?
एकदा दोन किलोचा पण आणलेला नाही, एकदा पाच किलो.
तर आता हे बघा आमचं शेफ चेंज झालेला आहे. मी भजी करून करून थकला. इथे या इकडे मम्मी खालती बसले.
ठोकला म्हणजे केवढी केलं
चार भजी केली नाही फक्त.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
करून करून ठोकला बोलते.
चार नाही जास्त केली मी. मी मम्मी आता बसले खालती पीठ मळत पुऱ्यांसाठी, पुऱ्या करणार आहेत ना याच्यासाठी. आणि मोनाली करत आहे भजी तळत आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. असं काही वेगळं काय नाही करत आहे, ज्या प्रकारे मी सगळं तिला रेडी करून दिले त्याच्यातूनच ती भज्या तळत आहे, भजी तळत आहे.
भुजा
स्पेशल डिश वाली बोलते ना भजे.
भजी
चांगले
A few minutes later.
हे गाईस, आता मम्मीचं पण आहेत ना जेवण बनवून झालेलं आहे सगळं. झालं झालं ना मम्मी?
तो गॅस बंद कर.
हे बघा मम्मी बिचारी थकून गेलेली आहे, घामाघूम होऊन गेले.
अनिकेतनं मला भांडलाय सकाळपासून.
हा, त्यांनी तयारी पण नाही केली, म्हणजे बघा ना कशी राहिलेली आहे गाईज. फेस्टिवल आहे तर कमीत कमी फेस्टिवल दिवशी तरी चांगली तयारी करायची, एवढा का आळस अंगामध्ये हवा सांगा बरं. तर ते जेवण झालेलं आहे सगळं, मी आणि मोनालीने आणि मम्मीने मिळून केलं आणि पप्पांनी पण त्यामध्ये हात लावला.
चालतं.
म्हणजे पप्पांनी श्रीखंड घेऊन दिलं. मी सकाळी गेला होता तर मला श्रीखंड भेटला नव्हता, त्यामुळे पप्पा घेऊन आल्यात पाच मार्गावरून. तर थांबा तुम्हाला दाखवतो मी काय काय बनवले आज आम्ही gudhipadvaसाठी ते.
जेव्हा नाही एकदा शांत बसायला नाही तर काम
आणि देवाला नैवेद्य दाखवतो, मग आम्ही पण जेवून घेतो आणि मग जेवल्यावरती तुम्हाला डायरेक्ट भेटतो. इथं नैवेद्य दाखवतो, म्हणजे काय काय आज बनवलं आहे ते दाखवतो चला. तर हे बघा सगळं जेवण आहे इकडे बनवलेलं. आणि बघा मगाशी तुम्ही बटाट्याची भजी बघितलेली ना, नंतर परत आहेत ना मोनालीनी आणि मी मिळून ना परत कांद्याची भजी पण केली, कारण की पप्पांना कांद्याची भजी पाहिजे होती, त्यामुळे ते सॅलड कापलं आहे.
अजून दुसरा आणा हो तसं पण. काय हो?
ते हे बघा नैवेद्याची दोन ताटं तयार केले आहेत, एक गुढीसाठी आणि एक आमच्या घरातल्या देवांसाठी. तर हे बघा काय काय आहे तुम्हाला दाखवतो. इथे मस्त मम्मीने तळलेले गरम गरम पुरी, इकडे आहे श्रीखंड, हे आहेत ना विलची फ्लेवरचं आहे, आणि इकडे आहे बटाट्याची भजी, इकडे आहे डाळ भात, इकडे आहे काकडी आणि ही बटाट्याची उसळ. तर असं मस्त असं नैवेद्य बनवलेलं आहे. तर तुम्हाला ह्याच्यामधलं काय आवडते खायला हे कमेंट करून सांगा लवकर.
Three hours later.
हे गाईस, तर आमचं मगाशी जेवण वगैरे झालं, म्हणजे कधी आणि पप्पा पण झोपले आणि मम्मी आणि मोनाली पण झोपलेली होती. मी पण थोडा वेळ पडलेला टी व्ही वगैरे बघत होता. आणि आता आम्ही आहेत ना खात आहोत, अं, काय खाय का मम्मी?
मम्मी काय खाते?
हे जांभू ना, हे बघा जांभू पिंक कलरचे आहेत, हे व्हाईट कलरचे पण असतात असे. ते पप्पांनी मगाशी आणलेले ना, ते आम्ही आता खातोय. थांबा तुम्हाला पण दाखवतो. आणि तुमच्याकडे यांना काय बोलतात ना हे कमेंट करून लवकर सांगा खालती. तर कोणाकोणाला आवडतात हे मस्त असे जांभू, तर कमेंट करून लवकर लवकर सांग.
जांभूळ नाही ते जांभूळ.
जांभू कोणाकोणाला का आवडतात कमेंट करून लवकर सांगा. तर चला आता आम्ही थोडेसे खातो, एवढे काही एकदाच नाही खाणार आहेत. तर चला आणि मग तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.
A few minutes later.
हे गाईस, तर आता संध्या हे गाईस तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि चहा वगैरे पण पिऊन झालेला आहे माझा. आणि आता गुढी उतरवायची आहे, कारण की संध्याकाळ व्हायच्या आधी गुढी काढायची असते. तर चला आता गुढी काढून घेऊया आपण. हे गाईस, तर आजचा हा आमचा gudhipadwa स्पेशल vlog तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. पुन्हा भेटूया लवकरच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.